Audio Jungle.
कॉलेजमध्ये बसने जाणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीस तीन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा आणि तीन हजार रुपयाचा दंड वर्धा येथील माननीय श्री व्ही पी अदोने जिल्हा व सत्र न्यायाधीश झिरो चार वर्धा यांनी ठोठावला आहे. आरिफ खान उर्फ चुहा गुलाब खान पठाण वय चोवीस वर्ष राहणार बनारस हल्ली मुक्काम वर्धा असे आरोपीचे नाव आहे. कलम तीनशे चौपन्न, तीनशे चौपन्न अ एक तीन, पाचशे नऊ भादवी व कलम आठ पोक्सोमधील तीन वर्ष सश्रम कारावास व तीन हजार रुपयाचा दंड न भरल्यास एक महिना सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली. पीडितेला क्षतिपूर्तीपोटी दोन हजार रुपये दंडाच्या रकमेतून अपील कालावधी संपल्यानंतर देण्याचे व कलम तीनशे सत्तावन्न दोन फौ फौप्रस आणि कलम सात पोक्सोमधील तरतुदीनुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी क्षतिपूर्तीचे प्रावधान निश्चित करावे असेही आदेशित केले आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे फिर्यादी अल्पवयीन पीडित ही आष्टी येथून कॉलेजमधून बसने तळेगाव श्यामजीपंत येथे बसस्थानकावर उतरली तेव्हा यातील नमूद आरोपी याने पीडित मुलीला डोळा मारून कमरेला हात लावून अल्पवयीन पीडित मुलीचा विनयभंग केला. पीडितेने आरोपीस तू इथे थांब, मला कशाला हात लावलास, कोण आहेस तू असे म्हटले असता आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला. बस स्टॉपवरील लोकांनी त्याला पकडले. त्यानंतर पीडित मुलीने तिच्या वडिलांना फोन करून बोलविले व पोलीस स्टेशन तळेगाव येथे लोकांच्या मदतीने पीडितेच्या वडिलांनी नमूद आरोपीला घेऊन गेले. फिर्यादीने रिपोर्ट नोंदविला. पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंद करून आरोपीने गुन्हा केल्याचा सबळ पुरावा उपलब्ध झाल्यामुळे अपराध क्रमांक चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक तेवीस कलम तीनशे चौपन्न, तीनशे चौपन्न अ पाचशे नऊ भादवीसह आठ पोक्सोनुसार दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल केले. सरकार पक्षातर्फे एकूण पाच साक्षीदार तपासले, ज्यात प्रत्यक्षदर्शी, खंबीर साक्षीदारांची भूमिका, पीडित पीडितेच्या वडिलांची साक्ष, जन्म प्रमाणपत्राबाबत मुख्याध्यापकाची साक्ष व तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक धनश्री कुटमाटे यांची साक्ष मोलाची ठरली. सरकारतर्फे अतिरिक्त सरकारी वकील श्री एच पी रणदिवे यांनी कामकाज पाहिले. तसेच त्यांना पैरवी अधिकारी वैशाली ठाकरे, पोलीस स्टेशन तळेगाव व इतर पैरवी बांधवांनी साक्षीदारांना माननीय न्यायालयात हजर करून मोलाची कामगिरी बजावली. या प्रकरणी अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचे यशस्वी युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री व्ही पी अदोने साहेब यांनी आरोपीला दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी शिक्षा सुनावली आहे.